नमस्कार मित्रांनो, आज आपण या चार गोष्टींपासून घरगुती आयुर्वेदिक साबण बनवणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला काही इन्स्ट्रक्शन्स या प्रकारच्या सोप बेसवरती दिलेले आहेत, ते सर्वांनी वाचून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकतायत की हा जो बेस आहे हा बेस आधी कट करून घ्यायचा आहे, नंतर एका भांड्यामध्ये मेल्ट करायचा आहे. यामध्ये
चला तर काही माहिती प्रणवने सांगितलेली आहे माझ्या लहान मुलाने. त्याला भाषण वगैरे खूप करायला आवडतं, तो बोलतोही खूप छान. त्याच्या मी संकल्पसिद्धी चॅनलवर बरेचसे भाषणाचे व्हिडिओ वगैरे टाकलेले आहेत, तुम्ही नक्की एकदा ऐका. तर मी त्यासाठी पहा काय केलेलं आहे साबणाचं. मी एक ऑनलाईन सोप बेस मागवून घेतलेला आहे, जे की प्रणवने पूर्ण माहिती सांगितलेली आहे त्या बेसबद्दल. आणि त्याच्यानंतर मी आता आयुर्वेदिक साबणसाठी घेतलेले आहेत हे तुळशीची पानं. तुळशीची पानं हे कृष्ण तुळशीचे आहेत, छान अशी पानं मी धुवून स्वच्छ धुवून घेतले. काही गुलाब पाकळ्या आहेत माझ्या परसबागेतल्याच. आणि हा आहे कडुलिंबाचा पाला. तर ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, छान असं मिश्रण ह्या मिक्सरवर करून घेणार आहोत. पण तोपर्यंत हा बेस आपण आता कट करून घेणार आहोत. आणि हा बेस कट करून घेतल्याच्या नंतर ह्याच्या छोट्या छोट्या वड्या करणार आहोत आपण, काढणार आहोत. आणि ह्या वड्या नंतर आपण छोट्याशा असे म्हणजे खूप स्मूथ आहे हे कापायला पण, असं कडक वगैरे नाही आहे हा बेस. आणि ह्या अशा पद्धतीच्या आपण वड्या काढून घेतलेल्या आहेत. आणि ह्या आता एका पातेल्यात टाकून घेतल्यात मी. आणि त्यासाठी मी आता म्हणजे कढईमध्ये पाणी ठेवले, जेणेकरून कढईतलं पाणी आपल्या ह्या पातेल्यात जाऊ शकणार नाही अशा पद्धतीने थोडं पाणी घेतलेलं आहे. आणि त्याच्यात ते बेसचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. आता हे बेसचे तुकडे या गॅसवरच्या पाण्याने हीटने ते खूप असे लगेच पटकन मेल्ट झालेले आहेत. आणि मेल्ट झाल्याच्या नंतर आता मी हे जे तुळशीचे, कडुलिंबाचे आणि गुलाब पाकळ्या ज्या होत्या त्याचा रस मी चाळणीतून आता थोडासा गाळून घेते. आणि हा जो रस आहे तो आता आपण त्या बेस पूर्ण मेल्ट झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. हे पाहू शकताय कसा मेल्ट झालाय तो, पूर्ण पाण्यासारखा मेल्ट झालाय. त्याच्यात मी थोडंसं आपलं कोकोनटचं पॅराशूटचं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून एखादा चमच्याच्या आसपास असेल. आणि हा रस मी त्याच्यामध्ये पूर्ण टाकून घेतला आहे. आता माझ्याकडं हे नाही आहेत, सोपचे बेस नाही आहेत, आपले मोल्ड नाही आहेत, म्हणून मी काय केलं आहे, कॅरी बॅग टाकलेत साबणच्या आपल्या बॉक्समध्ये छोट्यांल्या, जेणेकरून पटकन हे होईल. आणि ही आहे वाटी छोटी, त्या वाटीमध्ये देखील मी प्लास्टिक टाकून घेतलेलं आहे अगोदर, जेणेकरून आपण प्लास्टिकने पटकन वरती साबण काढून घेऊ शकतो थोडंसं खे झाल्याच्या नंतर.
आणि हे पाहू शकताय मी ओतून घेतले ते पूर्ण मिश्रण. आणि ते थोड्या वेळ ठेवलं आपण साध्या टेम्परेचरमध्ये फ्रीजमध्ये न ठेवता ठेवलं तरी पण ते पूर्ण घट्ट होतं पहिल्या बेससारखंच. आणि हे पाहू शकताय आपण तुळशीची आणि कडुलिंबाची साबण मी कशा पद्धतीने आयुर्वेदिक सोप बनवलेले आहे. खूप छान असा सेंट पण येतो ह्या साबणचा आणि पूर्ण आयुर्वेदिक आहे. तुम्ही पाहिले ही क्रिया करताना मी पूर्ण पूर्ण आयुर्वेदिक सो साबण झालेली आहे ही. आजकाल बाजारात तर सगळं केमिकलशिवाय काही भेटतच नाही आजकाल आपल्याला, त्याच्यामुळं आपण शक्यतो तर अशा काही गोष्टी ट्राय करून आपण खरोखर घरी खूप छान अशा पद्धतीने बनवू शकतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला काय तुम्ही शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या संकल्पसिद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.